नमस्कार मित्रांनो, खरोखर लैंगिक आजारावर आयुर्वेदिक औषधींचा बऱ्यापैकी उपयोग होतो का आणि इन्स्टंट उपयोग होतो का या विषयावर आपण थोडक्यात आज माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, बरीच माझ्याकडे रुग्ण येतात आणि त्यांचं म्हणजे स्वतःहून म्हणजे अश्वगंधा, शिलाजीतसारखी औषधी कंझ्युम करतात आणि खरोखर या औषधाने बेनिफिट होतं का? तर मी तुम्हाला सांगेल की स्वतः अगर डायग्नोस करून स्वतःच जर तुम्ही अश्वगंधा, शिलाजीत, सफेद मुसळी कितीही खाल्लं तरी तुम्हाला तुम्हाला विदाऊट प्रॉपर काउन्सिलिंग आणि विदाऊट प्रॉपर डायग्नोसिस तुम्हाला त्या औषधांचा अजिबात फरक पडणार नाही. दुसरा एक प्रश्न उद्भवतो की रस्त्याच्या कडेला बसलेले जे आयुर्वेदिक डॉक्टर असतात त्यांच्याकडे सुवर्णभस्म, हिरक भस्म म्हणून ते खूप महागडी औषधी विकतात आयुर्वेदिकच्या आयुर्वेदिकच्या नावाने. त्याचे पण बेनिफिट तुम्हाला होतात का? तर अजिबात नाही. कारण की यांचा फक्त धंदा लुटण्याचाच असतो. त्यांना काही नॉलेज नसतं, त्यांना डिग्री नसते, त्यांना प्रॉपर काउन्सिलिंग नस करायचा प्रयत्न करत नाहीत आणि त्याच्यामुळे त्याचे पण तुम्हाला रिझल्ट येत नाही. तिसरा प्रश्न असा उद्भवतो की काही तुम्ही डॉक्टरांकडे जाता आयुर्वेदिकच्या नावावर, काही तुम्ही डॉक्टर डॉक्टर तुम्हाला औषध देतात आणि संबंध ठेवण्याच्या पूर्वी तुम्हाला एखादी पोळी किंवा एखादी गोळी देतात. खरोखरी आयुर्वेदिक औषध असतात का? नाही. या औषधीमध्ये कुठं ना कुठं आयुर्वेदिक डॉक्टरांनी त्याच्यामध्ये viagraचं चूर्ण हे मिक्स केलेलं आहे आणि ते तुम्हाला देत आहेत. कारण आयुर्वेदिक शास्त्रामध्ये इन्स्टंट इरेक्शन देणारं किंवा इन्स्टंट रिझल्ट देणारं असे कोणतंही गुणसूत्र नाही. कारण आयुर्वेदिक आयुर्वेदिक औषध जी आहेत सहा महिने, वर्ष, दोन वर्ष तुम्हाला घ्यावी लागतात, तेव्हा कुठं जाऊन तुम्हाला प्रॉपर रिझल्ट भेटतात. पण जर तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट कोणी देत असेल तर ते त्याच्यामध्ये काहीतरी त्यांनी मिक्स केलेलं आहे, viagraसारखं पदार्थ त्यांनी टाकलेला आहे, तर हे तुम्ही ते लक्षात ठेवा. चौथी गोष्ट की बरेच लोक माझ्याकडे येतात की काहीतरी औषध आपल्या मेडिकल औषधी घेतात, आयुर्वेदिक कॅप्सूल असते ती घेतली की माझं काम होतं, असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या औषधामध्ये पण कुठं ना कुठं आयुर्वेदिक आपलं viagraसारखं चूर्ण त्याच्यामध्ये मिळालेलं असतं, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. कारण जर तुम्हाला आयुर्वेदिक औषधीद्वारा इन्स्टंट इरेक्शन येत असेल किंवा इन्स्टंट viagraसारखे रिझल्ट दिसत असतील किंवा त्याच्यामुळं बॉडी एक होत असेल, ॲसिडिटी होत असेल, डोकं दुखत असेल, तर समजून जायचं की या औषधामध्ये कुठे ना कुठे या डॉक्टरांनी म्हणा किंवा केमिस्टच्या गोळ्यामध्ये viagraसारखं कंटेंट नक्कीच त्याच्यामध्ये आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो, अशी औषधी न घेता कडेवरच्या डॉक्टरांकडून रस्त्याच्या कडेला जे बसतात त्यांच्याकडून उपचार न करता, स्वतःच्या मनाने उपचार न करता उगीच भोंदूल डॉक्टर लोकांकडे जाऊन आयुर्वेदिकच्या नावानं न फसता जर तुम्ही तुमच्या शहरातील क्वालिफाईड डॉक्टरांचं, तज्ज्ञांचं मार्गदर्शन व उपचार करून घेतला तर मला वाटतं कुठं ना कुठं तुमच्या laingik samsya सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला मदत मिळू शकते. धन्यवाद मित्रांनो.